दुचाकीचे सायलेन्सर आणि फॅन्सी नंबर प्लेट जागेवरच काढण्याची कारवाई. सोलापूर शहरातील रस्त्यावरून ये जा करणाऱ्या बेशिस्त दुचाकी स्वारांवरील कारवाई शहर वाहतूक पोलिसांनी तीव्र केली आहे. मोठ्या आवाजाचे सायलेन्सर असलेल्या दुचाकी, विशेषतः बुलेटवर सर्वाधिक कारवाईचा फोकस आहे. याशिवाय फॅन्सी नंबर प्लेट लावलेल्या किंवा नंबर प्लेट दिसणार नाही असे काहीतरी त्यावर लिहिलेले असेल तर त्यावरही कारवाई केली जात आहे. अशा वाहनधारकांकडून पहिल्यांदाच एक हजार रुपयांचा दंड भरून घेतला जात आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त अजित बोराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बेशिस्त वाहनधारकांना स्वयंशिस्त लावली जात आहे. त्यासाठी तशा वाहनांवर दंडात्मक कारवाई केली जात आहे. मागील दहा महिन्यात सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी सायलेन्सर बदलणाऱ्या एक हजार पाचशे एकोणनव्वद दुचाकींवर आणि फॅन्सी नंबर प्लेट लावून रस्त्यावर धावणाऱ्या बारा हजार दोनशे अठरा दुचाकी स्वारांविरुद्ध दंडात्मक कारवाई केली आहे.